एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर शहरातील लिंक रोड येथील आपला बाजारजवळ unique home decor and interior designers या दालनाचं उद्घाटन झालंय. आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते या दालनाचा शुभारंभ झाला. प्रत्येकाला वाटतं आपलं घर आकर्षक आणि सुंदर असावं. यासाठी विविध शोभेच्या वस्तू आणि साहित्य युनिक होम डेकोर यांनी उपलब्ध करून दिलाय. या माध्यमातून पी व्ही सी आणि fluted wall panels, movie marble sheets, wallpaper आणि three D panels, marble clock, mosaic tiles, louvres panels, modern moulding, flowering mats, crystal paintings, गवत आणि विविध प्रकारच्या आकर्षक शोभिवंत वस्तू उपलब्ध करून दिल्या गेल्यात. तेव्हा एक वेळ ग्राहकांनी या दालनाला भेट द्यावी असं आवाहन अनिस शेख, अनिस बागवान आणि रेहान शेख यांनी केलंय. आमदार सत्यजित तांबे यांनी देखील या युनिक होम डेकोरला शुभेच्छा दिल्यात.
आपल्या शहरामध्ये इंटेरियर डिझाईनसाठी एकमेव दालन नवीन उद्घाटन करण्यात येत आहे. सत्यजित दादा तांबे यांच्या हस्ते आज या दालनाचं भव्य उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या घरासाठी लागणारे इंटेरियरचे designs, wallpapers, tiles, mosaic tiles, P V C sheets, वेगवेगळ्या प्रकारचे डिझायनिंगचे पेपर, जेणेकरून आपण आपल्या घरासाठी जे प्लास्टर करतो, प्लास्टरच्या ऐवजी हा पेपर वापरून आपण आपल्या घराची उत्कृष्ट पद्धतीने सजावट करू शकतो, उत्कृष्ट पद्धतीने आकर्षक बनवू शकतो घराला. आणि हे वाजवी दरात, कमीत कमी दरामध्ये आम्ही आपल्या सर्व लोकांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आपण आमच्या दालनासाठी एक वेळेस अवश्य भेट द्यावी ही आपणास विनंती.
युनिक इंटेरियर डिझायनर स्टुडिओ हे आमचे बंधू अनिस बागवान आणि रेहान शेख यांनी यांचं आज सत्यजित तांबे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. याच्यामध्ये सर्व सर्व प्रकारचे वॉलपेपर, होम डेकोरेशन साठी लागणारे साहित्य सगळं मिळेल. तर यांच्या दोघांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा.
आमचे मित्र अनिस शेख, अनिस बागवान आणि रेहान शेख यांनी संगमनेर प्रथमच युनिक इंटेरियर डिझायनिंग स्टुडिओ लवकरच आपल्या या संगमनेरमध्ये चालू केले आहे. यांनी आज सत्यजित दादा तांबे यांच्या हस्ते ल- उद्घाटन झाले आहे. तरी या शॉपमध्ये आपल्याला विविध प्रकारचे वॉलपेपर्स, डिझायनिंग वॉलपेपर्स आणि विविध प्रकारचे शो इंटेरियर डिझाईनचे मटेरियल आपल्याला अवेलेबल होईल.
संगमनेर शहराच्या इंटेरियर डिझायनिंग क्षेत्रामध्ये युनिक नावाने आता एक नवीन होम डेकॉरचं शोरूमचं उद्घाटन लिंकिंग रोड इथे आता झालेलं आहे. लिंकिंग रोड आपल्याला माहिती आहे की नवीन नगर रोड आणि जो आपला पुणे नाशिक हायवे आहे त्याला जोडणारा जो लिंकिंग रोड आहे तिथे अनिस बागवान आणि रेहान शेख या दोन नवीन तरुणांनी हे दुकान चालू केलेलं आहे. होम डेकोर आपल्याला माहिती आहे की प्रत्येकजण स्वप्नातलं घर बांधतो आणि घर बांधल्यानंतर आपली प्रत्येकाची इच्छा असते की आपलं घर सजलं पण चांगलं पाहिजे, दिसलं पण चांगलं पाहिजे, त्यासाठी चांगले पडदे पाहिजे, चांगलं कार्पेट पाहिजे, त्यासाठी चांगले वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला लावता आल्या पाहिजे. आणि हे एक सुंदर असं दालन या दोन अनिस आणि रेहान या दोघांनी चालू केलेलं आहे. मी दोघांच्याही या नवीन कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. आणि संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने नवनवीन बांधकामं होत आहेत, मोठ्या प्रमाणावर लोक घरं बांधतायत, त्या घरांना हे चांगली सेवा देतील आणि लवकरच नावारूपाला येतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि वर्ष एक वर्ष पूर्ण झाल्यावर एक वर्ष पूर्ण झाल्यावर मोठा कार्यक्रम करा आणि एक वर्षात चांगल्या पद्धतीने यशस्वीपणे उद्योग व्यवसाय करा, चांगले पैसे कमवा, चांगली सेवा द्या, अशाच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
या दालनाच्या माध्यमातून असंख्य प्रकारच्या व्हरायटीज, ट्रेडी डिझाईन्स योग्य दरामध्ये दिल्या जातील. तेव्हा आपलं घर आकर्षक डिझाईन्समध्ये सजवण्यासाठी एक वेळ unique home decor and interior डिझायनर्सला अवश्य भेट द्या, असं आवाहन संचालकांच्या वतीनं केलं गेलं आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.